कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस आणि कोकणातील प्रमुख नेते वैभव खेडेकर यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलेले आहे. पक्षाच्या नियम व धोरणांचे उल्लंघन तसेच पक्षविरोधी कारवाया केल्याच्या आरोपांवरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशानुसार प्रवक्ते संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांनी वैभव खेडेकर यांच्यासह अन्य तिघा पदाधिकाऱ्यांवरती कारवाईची घोषणा केली आहे. वैभव खेडेकर हे मनसे स्थापनेपासून raj thackeray यांच्यासोबत कार्यरत होते. मनसेचे राज्यातील पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांना विशेष ओळख मिळाली होती. गेल्या काही दिवसांपासून ते पक्षात नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. तसेच ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्यामुळे खेडेकर यांच्या बडतर्फीमुळे कोकणातील मनसेला मोठा धक्का बसणार असल्याचे मानले जात आहे. तर जर ते भाजपात दाखल झाले तर रत्नागिरी जिल्ह्यात भाजपला मोठी ताकद मिळण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. या निर्णयामुळे कोकणातील राजकारणात खळबळ उडाली असून पुढील काही दिवसात घडामोडींना मोठा वेग येण्याचे चिन्ह दिसत आहे. पक्षाच्या बडतर्फी कारवाईनंतर वैभव खेडेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली आहे. पाहूया.
बघा, आजचं हे पत्र पाहून या ठिकाणी धक्का बसलेला आहे, कारण असं पत्र मला कधीच अपेक्षित नव्हतं. आता आज पक्षातनं आम्हाला बडतर्फ केलेला आहे. आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारी सगळी मंडळी आहोत. त्यामुळे आम्ही घेतलेला हातातले शिवधनुष्य आम्ही हे काय अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही. आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल. त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केलेला नाही, परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल, नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकार्यांना या ठिकाणी मी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन. बघा, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो. त्या पद्धतीच्या त्या त्यांच्या स्टेटमेंट होत्या, त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं. मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची. त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो, परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे. तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले, परंतु असा कुठलाच मनामध्ये माझा विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे. परंतु या संकटातनं मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उभा राहीन अशी मला या ठिकाणी खात्री आहे. त्या संदर्भात सांगतो की ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये माझी आणि साहेबांची भेट झालेली नाही. मी प्रयत्न करत होतो परंतु भेट झाली नाही. कदाचित ती झाली असती तर मला वाटतं आजच्या आज अशा पद्धतीने त्यांना पत्र काढावं लागलं नसतं.
साहेब, ही भेट होऊ नये म्हणून कोण तुमच्या पक्षातले कार्यकर्ते काही पदाधिकारी प्रयत्न करत होते?
नाही, असं काय मी म्हणणार नाही. मी असं काय म्हणणार नाही की बुवा आता मी या पक्षापासून वेगळा झालोय म्हणून मी कोणाला काही बोलीन किंवा कोणाला काही असं नाही. परंतु वीस वर्ष मी संघटनेशी निगडीत राहिलेलो आहे आणि तीस वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो. माझ्यासारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.